विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं गुरुशिष्य अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये. नवीन बोर्डाकडनं आलेल्या दोन नोटिफिकेशन्स इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी, त्या नोटिफिकेशन्स आज आपण पाहणार आहोत. पहिली नोटिफिकेशन आहे आपल्या रिझल्ट आणि आपला एल सी संदर्भात. तर विद्यार्थी मित्रांनो, रिझल्ट लागल्यानंतर आपल्या सगळ्यांना जी प्रतीक्षा आहे ती आपल्या फिजिकल असणाऱ्या गुणपत्रिकेची. तर प्रत्यक्ष असणारी मूळ गुणपत्रिका आहे ती आपल्याला केव्हा मिळणार आहे या संदर्भातील असणारं नोटिफिकेशन. त्याचबरोबर जे विद्यार्थी या परीक्षेमध्ये अपयशी झालेले आहेत त्यांना पुन्हा प्रयत्न करण्यासाठी पुनर्परीक्षार्थी रिपीटर म्हणून केव्हा फॉर्म भरायचा आहे, तर जुलैमध्ये त्यांची एक्झाम आहे. त्यांचे जे आवेदनपत्र आहे, रिपीटरचा फॉर्म आहे, तो फॉर्म भरण्यासंदर्भातील आलेली नोटिफिकेशन आहे. तर चला मग प्रत्यक्ष पाहूया दोनही नोटिफिकेशन्स. पहिली नोटिफिकेशन आहे ती आपण पाहूया आपल्या असणाऱ्या मूळ गुणपत्रिकेसंदर्भात, इयत्ता बारावीची मूळ गुणपत्रिका. तत्पूर्वी आपण जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, फॉरवर्ड करा. अशाच पद्धतीच्या चांगल्या चांगल्या असणारे जे काही नोटिफिकेशन्स आहेत शैक्षणिक ते आपल्याला या असणाऱ्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील. तर चला प्रत्यक्ष पाहूया नोटिफिकेशन. तर पहिली नोटिफिकेशन आहे आपली फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच इयत्ता बारावी परीक्षेच्या गुणपत्रिका, स्थलांतर प्रमाणपत्र व व इतर साहित्य वाटपाबाबत. उपरोक्त विषयास अनुसरून कळण्यात येते की फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षेच्या गुणपत्रिका म्हणजे आपली रिझल्ट, स्थलांतर प्रमाणपत्र म्हणजे मायग्रेशन सर्टिफिकेट व तपशीलवार गुण दर्शविणारे महाविद्यालयीन अभिलेख यांचे वाटप विभागीय मंडळांनी उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयांना सोमवार दिनांक तीन सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता करावयाचे असून उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयाने त्याच दिवशी दुपारी तीन वाजता विद्यार्थ्यांना गुणपत्रिकांचे व स्थलांतर प्रमाणपत्रांचे वाटप करायचे आहे. त्यानुसार विभागीय मंडळ स्तरावर नियोजन करावे. बघा मित्रांनो, आपल्याला यातून स्पष्ट झालेलं आहे की तीन तारखेला आपले जे असणारे कॉलेजेस आहेत त्यांना सकाळी अकरा वाजता आपले असणारे मूळ असणारी गुणपत्रिका आहे ते मिळणार आहे. त्याचबरोबर जे असणारं मायग्रेशन सर्टिफिकेट आहे ते सुद्धा त्याच्यासोबत मिळणार आहे. आणि त्याच दिवशी तीन तारखेला तीन जूनला आपल्याला तीन वाजता हे आपल्या महाविद्यालयामध्ये उपलब्ध होणार आहेत. कदाचित जर समजा एखाद्या कॉलेज जर दूर असेल, त्यांना घे घ्या उशीर झाला तर चार तारखेला मात्र निश्चित आपल्याला या असणाऱ्या आपल्या गुणपत्रिका आहेत ओरिजिनल त्या मिळणार आहेत. कारण की आपल्याला माहीत आहे <clears throat> बारावीचा आपला रिझल्ट लागलेला आहे. आपल्याला बारावीचा रिझल्ट लागल्यानंतर पुढे आपल्याला ॲडमिशन्स घ्यायचे आहेत. या ॲडमिशन्ससाठी आपल्याला मूळ गुणपत्रिका आपल्या सोबत असणं गरजेचं आहे, आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी बरेच विद्यार्थी उत्सुक आहेत की आपली असणारी मूळ गुणपत्रिका आहे ती केव्हा मिळणार आहे, कारण की रिझल्ट आपला ऑनलाईन जाहीर झालेला आहे, परंतु मूळ जी गुणपत्रिका आहे ती आपल्या हातात मिळाली नाही. हे आपल्याला तीन तारखेला दुपारी तीन वाजल्यानंतर मिळणार आहे. त्याचबरोबर चार तारखेला हंड्रेड पर्सेंट ती आपल्याला गुणपत्रिका मिळणार आहे. ही होती आपली पहिली नोटिफिकेशन. त्याच्यानंतर जे असणारे रिपीटर विद्यार्थी आहेत त्या रिपीटर विद्यार्थ्यांच्या बाबतीत दुसरी जी नोटिफिकेशन आहे ती दुसरी नोटिफिकेशन आपण पाहूया बोर्डाकडनं मिळालेली. <clears throat> या असणाऱ्या नोटिफिकेशनमध्ये दिलेलं आहे, पाहूया आपण प्रत्यक्ष. जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात येणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी पुरवणी परीक्षेची आवेदनपत्रे ऑनलाईन पद्धतीने सादर करावयाच्या तारखांबाबत तारखा दिलेल्या आहेत बघा. तर नियमित शुल्क भरून जे आहे ते आपण Repeater Form भरू शकतो. ते आहे सत्तावीस पाच दोन हजार चोवीस ते शुक्रवार दिनांक सात सहा दोन हजार चोवीस पर्यंत. बघा, म्हणजे आपल्याला जवळजवळ एक सहा सात दिवसांचा कालावधी, नाही जास्त आहे, सात आठ नऊ दहा, जवळजवळ दहा दिवसांचा कालावधी आपल्याला दिलेला आहे. ऑलरेडी फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, जे विद्यार्थी अपयशी झालेले आहेत त्यांनी पुन्हा प्रयत्न करा, अभ्यास करा. आणि आता फॉर्म भरायची जी तारीख आहे ती सात जूनपर्यंत आहे. नियमित शुल्क आणि जर एखाद्या विद्यार्थ्याला उशीर झाला तर विलंब शुल्क भरून तो आठ जून ते बारा जून या दरम्यान तो फॉर्म भरू शकतो. त्याचबरोबर उच्च माध्यमिक शाळांनी कनिष्ठ महाविद्यालयांनी बँकेत चलनाद्वारे शुल्क भरायच्या तारखा हे कॉलेजसाठी आहे मित्रांनो, आपल्यासाठी नाही. तर आपण या पद्धतीनं आपण जुलैमध्ये आपली एक्झामचा जो टाइम टेबल आहे तो सुद्धा येईल. मित्रांनो, हॉल तिकीट केव्हा येईल याबद्दल सुद्धा व्हिडिओ पुढचा निश्चितच येईल. जे जे अपयशी विद्यार्थी झाले त्यांनी खचून न जाता पुन्हा एकदा प्रयत्न करायचा आहे. पुढच्या असणाऱ्या नोटिफिकेशन्स आपल्याला मिळवण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा.